गृहमंत्री फडणवीसांनी जे विधानसभेत सांगितलं की ही ठरवून केलेली दंगल आहे, मग प्रश्न असा आहे तो कोणी केली, मग त्याचा मास्टर माइंड का नाही आणि माझं म्हणणं आहे की गृहमंत्री जेव्हा असं सांगतात की ठरवून केलेली आहे, तर हे फेल्युअर नाही आहे तुमचं गृह खात्याचं. ट्रॉलीभर दगड बाहेरून आणले, मग आणले तर याचा अर्थ ते कुठून तरी आणले, मग यंत्रणा काय करत होती? त्या कबरीचा संरक्षित स्मारकाचा दर्जा काढून टाका ना तुम्ही, त्याची देखभाल बंद करा. ते करायचं नाही, लोकांना भावनात्मक मुद्द्यांवर पेटत ठेवायचं. तर एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन झालं त्यांच्या हस्ते, तुम्ही त्यांचं भाषण ऐका, ते काय म्हणाले, आम्ही औरंगजेबाचं महिमा मंडन होऊ देणार नाही, अमुक नाही तमुक नाही. हे Nitesh rane बोलले तर ठीक आहे, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून एक प्रकारे बळ देणारं भाषण झालं नाही. सध्या जो बीड जिल्हा महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे, त्या जिल्ह्यातून एकदम तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं ना, दुसऱ्या मुद्दे, आता सगळ्या माध्यमांच्या केंद्रस्थानी नागपूर येऊन गेलं.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण सध्या अस्थिर झाल्याचं अनेक घटनांमधून समोर येत आहे. मग राजापूरला होळीच्या दिवशी झालेली दंगल असो किंवा लगेचच त्यानंतर नागपूरमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकावर जी काही दंगल झाली त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळं काही आलबेल नाही असं दिसतंय. पण या नागपूर असो किंवा राजापूर या दंगलीच्या निमित्ताने काही प्रश्न समोर येत आहेत आणि या प्रश्नांमध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नागपूरचे दिव्य मराठीचे ज्येष्ठ पत्रकार अतुलजी पेटकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही नागपूरमध्ये आहात. गेले 2-3 दिवस नागपूरमध्ये एक विचित्र अशी शांतता पसरलेली आहे, तणावाचं वातावरण आहे आणि मला तुमच्याकडनं सगळ्यात आधी हेच जाणून घ्यायचंय की नागपूरमध्ये नेमकं त्या दिवशी काय घडलं?
एक गोष्ट तुम्हाला आणि सर्वांनाच माहिती आहे की सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं वातावरण तापलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रात नुसतं ऊनच नाही तापत आहे, तर तापत्या उन्हासोबत ही औरंगजेबाच्या कबरीचं वातावरण देखील खूप तापत आहे. आणि त्याच्यामुळे झालं असं की विश्व हिंदू परिषदेने आणि बजरंग दलाने असं जाहीर केलं की आम्ही राज्यभर याविषयी आंदोलन करू. त्यानुसार त्यांनी नागपूरला आमचं गांधी महाल गांधी गेट आहे, म्हणजे नागपूरचे जे संस्थापक आहे गोंड राजा जाटबा, त्यांनी जे 8 एक किल्ला बांधला होता, तर त्याचे 8 दरवाजे होते, त्यातला हा एकमेव दरवाजा शिल्लक आहे आता नागपुरात, हा सध्या नागपूरचा गांधी गेट ज्याला म्हणतात. आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तिथे हे आंदोलन झालं त्या पुतळ्याच्या जवळ, आणि यांनी औरंगजेबाच्या कबरीची एक प्रतिकृती तयार केली आणि त्या प्रतिकृतीला एक हिरवी चादर गुंडाळली.
आणि ती कबर यांनी जाळली. तर दुपारी 12:30ची ही घटना आहे. नंतर 4-4:30 नंतर एक खूप अफवा पसरली. आता अफवेला पाय नसतात, ती खूप वेगाने पसरते. ती अफवा अशी पसरली की त्या चादरीवर, त्या कबरीच्या प्रतिकृतीभोवती गुंडाळलेल्या चादरीवर पुराणातील आयाती होत्या. त्याच्यामुळे जवळपास 400च्या जवळपास मुस्लिमांचा जमाव, तरुणांचा जमाव नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यावर गेला. अतिशय संतप्त जमाव होता आणि त्यांची मागणी होती की या विश्व हिंदू परिषद बजरंग दलावर गुन्हे दाखल करा. अर्थात असं म्हणतात की पोलिसांनी तिथे काय झालं की दखल नाही घेतली, म्हणजे इथे पोलिसांचा अंदाज चुकला, त्यांना असं वाटलं की हे निपटून जाईल, तसं झालं नाही. दंगल तिथूनच हा जमाव भडकला. आणि तुम्ही बघितलं की जे महालचं गांधी गेट आहे ते आणि चिटणीस पार्क चौक जिथे ही दंगल झाली तिथून संघ मुख्यालय 1 किलोमीटरवर, म्हणजे तिथून बडकस चौक, बडकस चौकातून उजव्या हाताला वळलं की संघ मुख्यालय, आणि हे चिटणीस पार्क जिथे आहे तिथे बाजूलाच मशीद आहे, तिथे लागूनच, आणि त्याच्या बाजूला भालदारपुरा, हंसापुरी, म्हणजे तिथून जो मुस्लिम बहुल एरिया सुरू होतो तो तिथून सुरू होतो. आणि सध्या रमजान सुरू आहे आणि त्याच्यामुळे सगळे लोक तिथून भडकली दंगल आणि मग प्रचंड जाळपोळ वगैरे, तुम्हाला माहित आहे की जाळपोळ सुरू झाली मग अक्षरशः. आणि एकंदर याच्यात एक असं जे दिसून आलं प्राधान्य, मी जे फिरलो दुसऱ्या जागी, साधारणपणे हिंदूंच्या घरांना जाणीवपूर्वक टार्गेट करण्यात आला. त्यांची वाहन, म्हणजे समजा एखाद्या गल्लीमध्ये एक जसं आमच्या इथे एक राम भंडार आहे महालात, तिथे दोन्ही समाजाच्या गाड्या लागतात. त्या दिवशी त्या नव्हत्या असं आमदार प्रवीण दटके यांचं म्हणणं आहे की फक्त मुस्लिमांच्या गाड्या बरोबर नव्हत्या, मग त्यांना कशा अचानक नव्हत्या बात्या, त्यांना का आधी माहित होतं का? म्हणून त्यातून हा आरोप झाला की ही दंगल पूर्वनियोजित. विधानसभेत देखील मुख्यमंत्र्यांनी हेच विधान केलं की हे ठरवून करण्यात आलं, हे ट्रॅक्टरभर दगड आणण्यात आले. आणि हे तर मी स्वतः बघितलं, माझ्याकडे फोटो आहे की एका ट्रॉलीमध्ये मग ते दगड गोळा करून गेले महापालिकेने दुसऱ्या दिवशी. तर एकंदर सुरू तिथून झालं ते हे दंगल. विश्व हिंदू परिषदेनं अतिशय आक्रमकपणे ते केलं आणि तिथून हे सुरू झालं, असा तो प्रकार झालेला आहे. तर राहिला प्रश्न याचा राजकीय फायदा, तर सध्या तो कोणालाच कारण बा, आता सध्या कुठलीच निवडणूक नाही, म्हणजे इव्हन स्थानिक स्वराज्य संस्थांची सुद्धा निवडणूक नाही आहे, ती देखील आता झाली तर हिवाळ्यात होईल पुढच्या. त्याच्यामुळे नजीकच्या काळात अशी कुठली निवडणूक नाही आहे, कुठली नाही. त्याच्यामुळे असं बा अमुकच पक्षाला एक फायदा आहे असं म्हणणं नाही, पण ते एक इंग्रजीत एक म्हण आहे, कीप बॉइलिंग the bowl, म्हणजे मुद्दा तापत ठेवा, कुठला तरी एक मुद्दा घ्या, मग तो कधी म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असेल, कधी हिंदू विरुद्ध मुस्लिम असेल, कधी उच्चवर्णीयांविरुद्ध कनिष्ठ वर्गीय असेल, एक मुद्दा घ्या आणि तो तापत ठेवा, फक्त तो विझू नका देऊ. आणि याच्यात एक खूप सोपं असतं, लोकांना भावनात्मकरित्या गुंतवून ठेवायचं. आता मला सांगा, त्याच्यामुळे काय होतं की तुमचं लक्ष विचलित होतं. मूळ समज एक सांगा, बुलढाण्याचा एक शेतकरी, कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी, त्यांनी आंदोलन केलं की बा आमच्या धरणाला पाणी द्या, सॉरी आमच्या शेतीला, त्याच्या शेतीला पाणी नाही. बरं, त्यांनी आंदोलन एकट्यासाठी नव्हतं केलं, तो आत्महत्या केली त्यांनी, ऐन पोळ्याच्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली. एक शिक्षक बीड मधला, त्यांनी, त्याची 3 वर्षाची मुलगी आहे बिचाऱ्याची, त्यांनी काय केलं, त्यांनी 18 महिने पगार नाही मिळाला, त्यांनी आत्महत्या केली. हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत. याच्यावरून तुमचं, आणि सर्वात महत्वाचं काय आहे की सध्या जो बीड जिल्हा महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे, जिथे बिहारपेक्षाही वाईट स्थिती आहे, त्या जिल्ह्यातून एकदम तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं ना, दुसऱ्या मुद्दे, आता सगळ्या माध्यमांच्या केंद्रस्थानी नागपूर येऊन गेलं, ते मुद्देच मागे पडले. हे जगण्याचे हे जे मुद्दे आहे हे याच्यामुळे मागे पडले.
नागपूरच्या ज्या घटनेमध्ये आतापर्यंतचे अपडेट्स काय काय आहेत सर, की किती लोकांना अटक झाली आहे? कारण की ज्या माध्यमांमध्ये बातम्या येतात त्यानुसार असं कळतंय की विश्व हिंदू परिषदेच्या काही कार्यकर्त्यांवरती आणि काही नेत्यांवरती देखील पोलिसांकडनं गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर हे जे सगळं प्रकरण दिसतंय त्यामध्ये विश्व हिंदू परिषदेने कुठेतरी चिथावणी दिली किंवा प्रोव्होकेशन केलं असा देखील त्यांच्यावरती आरोप होतोय, तर त्यात किती तथ्य आहे?
नाही नाही, त्या आंदोलनाचं अगदी हे होतं, त्यात त्यांचे जे महाराष्ट्र आणि गोव्याचे जे प्रांत मंत्री आहे गोविंद शेंडे, त्यांचं प्रमुख भाषण झालं. ते भाषण आहे उपलब्ध आहे युट्यूबवर, मी बघितलं तर त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवरच लक्ष, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही सरकारला आम्ही अल्टिमेटम देतो, एकतर तुम्ही काढा नाही तर आम्ही जाऊ संभाजीनगरला आणि आम्ही औरंगजेबाची कबर उखडून फेकू, आम्ही तिथे कारसेवा करू. हा त्यांच्या भाषणाचा टोन होता. पण मी तुम्हाला सांगतो, हे काही झालं असतं, भाषण करून मोकळे झाले असते आणि त्यांनी त्या कबरीची प्रतिकृती नुसतीच राहिली असती, कुठलंही हिरवं कापड न गुंडाळता, तरी दंगल झाली नसती. खरं कारण ते की हिरवं कापड चादर गुंडाळली, त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे पुराणातल्या आयाती होत्या, ती अफवा खूप वेगाने पसरली, त्याच्यातून ही दंगल झाली. आता याच्यात एक पोलिसांचं फेल्युअर असं आहे जे स्पष्टपणे दिसून येतं की तुम्हाला दिसतंय की 400 जणांचा जमाव आहे, रमजान आहे, त्यांचे रोजे सुरू आहे आणि ते या दिवसात मोठ्या प्रमाणात एकत्र येतात, तसेही असतात तसेही असतात. तर पोलिसांचं इंटेलिजन्स फेल्युअर याच्यात स्पष्टपणे दिसतं की त्यांना आता याच्यात बघा 33 पोलीस जखमी झाले. म्हणजे एका तर महिला पोलिसांचा, महिला पोलीस आहे तिचा विनयभंग झाला. एक आमच्या ते निकेतन पोलीस आयुक्त आहे, उपायुक्त, त्यांच्या कुऱ्हाडीने हल्ला केला. ती कुऱ्हाड चुकून डोक्यावर लागली असती काय झालं असतं विचार करा, ते हातावर निभावलं. दुसऱ्याचे एकाचं लिगामेंट गेलं पूर्ण.
आता सांगत 33 पोलीस, 3 DCP, काही महिला, काही नागरिक, 5 नागरिक जखमी झाले. तर हे काय म्हणजे नागपूरचा इतिहास मी बघतो तर एक मला आठवतं जुन्या जाणत्या लोकांनी की 1927 मध्ये एक हिंदू मुस्लिम रायट झाला होता 27 मध्ये, तेव्हा 10 ते 12 लोक फक्त त्या दंगलीत गेले होते तेव्हा. त्याच्यानंतर जी रायट झाली ती 1992 मध्ये बाबरी विध्वंस झाला तेव्हा. म्हणजे तेव्हा पहिल्यांदा चिटणीस पार्क ते संघ मुख्यालयाकडे जो रस्ता आहे तो बंद झाला होता. त्याच्यानंतर 33 वर्षांनी आज पहिल्यांदा परत संघ मुख्यालयाकडे जाणारा रस्ता बंद झाला बॅरिकेड्सला. तर हे जे काय झालं हे नागपूरच्या, मुळात नागपूर असं नाहीच आहे. नागपूर एक छान सर्व धर्म, तुम्हाला माहित आहे की नागपूरची जी शोभायात्रा निघते एप्रिलमध्ये आमच्या पोद्दारेश्वर राम मंदिराची, त्याचं स्वागत करतात मुस्लिम लोक. तर आता हे कुठंतरी तडे गेले आहे त्या सर्व गोष्टीला. आणि याच्यात म्हणजे मला असं वाटत नाही की याचा फायदा भाजपला होईल किंवा विरोधकांना तो होणारच नाही, पण भाजप पण एक निश्चित आहे की गृहमंत्री फडणवीसांनी जे विधानसभेत सांगितलं की ही ठरवून केलेली दंगल आहे, मग प्रश्न असा आहे तो कोणी केली, मग त्याचा मास्टर माइंड का नाही आणि माझं म्हणणं आहे की गृहमंत्री जेव्हा असं सांगतात की ठरवून केलेली आहे, तर हे फेल्युअर नाही आहे तुमचं गृह खात्याचं. तुम्ही गृहमंत्री आहात, नागपूरचे पोलीस काय करत होते मग, त्यांना याचा अंदाज का नाही आला? दुसरी गोष्ट, त्यांनी विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांना का रोखलं नाही हे जाळण्यापासून की नका करू, यांनी दंगल भडकेल. सर्वात महत्वाचं इंटेलिजन्स करते का? एकेकाळी पोलिसांचं खबरी नेटवर्क खूप जबरदस्त होतं. आमच्याकडे एक SPS Yadav नावाचे पोलीस आयुक्त होते, त्यांचा सर्वोत्तम काळ होता. तुमचं खबरी नेटवर्क काय बरं, तिथे पोलिसांच्या चौक्या आहे ना, त्यांचे हे आहे स्टॉप पॉइंट आहे पोलिसांचे, मग तुम्ही काय करत होते मग? एवढं मोठं हे झालं, संघ मुख्यालय आहे तिथे, उद्या जमाव तिकडे गेला असता तर हे अपयशच आहे पोलिसांचं, नागपूर पोलिसांचं स्पष्टपणे दिसून येत होते. आणि पहिल्या दिवशी तर त्यांचंच राज्य होतं ना, दुसऱ्या दिवशी मग त्यांनी ते कव्हर केलं. हे फार म्हणजे नागपूरसाठी फार लांछन. आणि महत्वाचं कसं आहे, मला जसं एकेकाळी मुंबईमध्ये आपण बघतो की म्हणजे बाळासाहेब हयात असताना जी एक संध शिवसेना होती ती गॅरंटी घ्यायची हिंदूंच्या रक्षणाची. इथे सगळे बजरंगी कुठे गायब झाले होते, कोणत्या उंदराच्या बिळात गेले होते मग ते बजरंगी कुठे गेले? मग दंगल झाली तेव्हा तुम्ही शोबाजी करता, तुम्ही खूप ते दाखवता लोकांना, नारेबाजी करता, कबरीची प्रतिकृती जाळता, मग लोकांचे हिंदूंच्या मालमत्तेचं रक्षण करणं. आता मला सांगा, तुमचं राजकारण झालं, शेळी गेली जीवानीशी, खाणारा म्हणते वातड, सामान्यांचं जे नुकसान झालं त्याचं काय? लोकांचं दहशतीत होते ते, गाड्या जळल्या. येत्या एक पेशणे म्हणून आहे, त्यांची तर एक महिनाभरापूर्वी घेतलेली गाडी जाळून टाकली.
अजून तिचे हप्ते नसेल फेड, मग हे नुकसान कोण देणार, कोण भरून देणार आहे? मुस्लिम की हिंदू की विश्व हिंदू परिषद, कोण भरून देणार आहे नुकसान? तिथं कोणी बोलायला तयार? तुम्ही तर काय हात झटकून मोकळे झाले ना, मग तुमची हिंमत नाही तर आंदोलन करता कशाला?
या निमित्ताने एक प्रश्न असा पुढे येतो की शेवटी नाही म्हटलं तरी नागपूर हे फडणवीसांचं शहर म्हणून त्याची महाराष्ट्रात ओळख आहे. फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि पोलिसांचं जरी फेल्युअर असलं तरी काही दिवसांपूर्वी राजापूर इथं पण दंगल झालेली आहे, म्हणजे तिथं पण परत असाच विषय झालेला आहे आणि पोलिसांच्या एकूणच कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह वारंवार उपस्थित होत आहे. मग असं असताना ही झालेली दंगल ही कुठेतरी फडणवीसांच्या राजकारणाला पण एक लागलेला डाग आहे, कारण की त्यांच्या शहरात अशी एक घटना घडते आणि तुम्ही जसं म्हणताय तसं नागपूरला काही दंगलींचा इतिहास नाहीये.
अजिबात नाही.
100-150 वर्षामध्ये फक्त 3 दंगली तिथं झालेल्या आहेत आणि हा नक्कीच काही इतिहास असू शकत नाही. त्यामुळे मग हे कुठेतरी फडणवीसांच्या राजकारणावर पण लागलेला डाग आहे का, की त्यांचं लक्ष नाही शहराकडे, किंवा मग गृह खातं काय करतंय?
हेच म्हटलं नाही मी की गृह खातं करतं काय म्हणून. आणि माझं का म्हणणं आहे, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, आपण गृहमंत्री आहात, आपण एका जबाबदार पदावर आहात. जेव्हा त्या आत्ता एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन झालं त्यांच्या हस्ते, तुम्ही त्यांचं भाषण ऐका, ते काय म्हणाले, आम्ही औरंगजेबाचं महिमा मंडन होऊ देणार नाही, अमुक नाही तमुक नाही. हे nitesh rane बोलले तर ठीक आहे, नितेश राणेला सोडलंच त्याच्यासाठी आहे की तुम्ही काही बोला बा, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून एक प्रकारे बळ देणारं भाषण झालं नाही. तुम्ही कोणाला चिथावणी देत आहात, कोणाला सांग? त्याच्यामुळे ते वातावरण तिथून चिघळलं, त्याला आणखी बळ मिळालं, म्हणजे ते हवा आली तर ते पेटून गेली ठिणगीने, वणवा झाला त्या एका साध्या ठिणगीचा. त्यात कारण नसताना नागपूर भरडला गेला. आज 11 ठिकाणी 11 पोलीस ठाणे अंतर्गत कर्फ्यू आहे. त्यातला प्रमुख परिसर फक्त महालातला 1.5 ते 2 किलोमीटरचा आहे, पण 11 ठिकाणी आज 5च्या वर माणसं बाहेर नाही निघू शकत. संचारबंदी म्हणजे काय? आणि अख्ख्या जगात महाराष्ट्रात नागपूर गाजून राहिलं, जी गोष्टच नव्हती. बरं, पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर खरोखर हे पुढचे प्रकार झाले नसते. असंच एकंदर सध्याचं जे माहिती आहे, जे चित्र आहे ते असंच आहे. नंतर जेव्हा काय झालं की जेव्हा पोलिसांवरच 3 उपायुक्तांवर हल्ले झाले जीव घेणे, तेव्हा पोलीस मग ऍक्शन मोडवर आले की अरे हे तर आपल्यावरच येऊन. त्याच्यानंतर कारवाई सुरू झाली. आता कारवाई सुरू आहे, परिस्थिती नियंत्रणात आहे, मान्य आहे, पण पहिल्या दिवशी तर तेच डॉमिनेटिंग होते. बरं, याच्यातून काय मेसेज गेला?
मी अनेक सोशल मीडिया ग्रुपवर आहे नागपूरच्या, त्याच्यात काही सगळेच आहे, परिवारातले ग्रुप आहे, काय वाईट प्रतिक्रिया आहे बजरंग दलाविषयी, काय बोलून राहिले लोक. तर मग हे सगळं बघितलं पाहिजे ना. आता हे म्हणण्यात काय अर्थ आहे की प्रायोजित होती बा, आणि मग होती तर मला सांगा, याचा अर्थ त्यांनी ते दगड बाहेरून आणले. त्यांच्याच म्हणण्यानुसार जे त्यांनी निवेदन दिलं त्याच्यानुसार ट्रॉलीभर दगड बाहेरून आणले. मग आणले तर याचा अर्थ ते कुठून तरी आणले. मग यंत्रणा काय करत होती ते आणतपर्यंत? नागपुरात एवढे दगड आणले, त्यांचं म्हणणं आहे की ते ज्यांना जिथे दगडफेक करायची होती तिथे ते रचून ठेवले सोपी जावं म्हणून. मग हे दिसलं नाही. यंत्रणा काय झोप म्हणजे कुंभकर्णी झोपेत होती, याचा अर्थ यंत्रणा मग सर्व दिसतं ना. मग म्हणजे अकारण नागपूरला एक डाग लागला ना, एक चांगलं शहर, सुसंस्कृत शहर, ते एक डाग लागून गेला नागपूरवर, कारण नसतं.
तर हा जो महाल भाग तुम्ही सांगताय वारंवार, तो महाल भाग हा नागपूरमधला नेमका कसा आहे आणि त्याचा काय सामाजिक राजकीय इतिहास आहे? मिश्र लोकसंख्येचा भाग आहे, मिश्र लोकवस्तीचा भाग आहे, हिंदू मुस्लिम तिथं सौख्याने राहतात, काय नेमकं त्याच भागात दंगल का झाली?
नागपूरला एक लोखंडी रेल्वेचा पूल आहे, त्याला लोखंडी पूल असं म्हणतात. तर पुलाच्या अलीकडला म्हणजे पश्चिम नागपूर आणि पलीकडला म्हणजे पूर्व नागपूर, म्हणजे जो महाल भाग म्हणजे भोसलेंचा. तर महाल हा एक मस्त मौला विभाग आहे, म्हणजे तिथे सगळे सण वार उत्सव काय जर उत्साहाने कुठे साजरं होत असेल तर महालामध्ये. मग तो कुठलाही हिंदूंचा सणवार असो, उत्सव असो, सगळे महालात होतात. एक पिंपळ पाण्याची सळसळ असते ना, तसा तो एक छान विभाग आहे. सगळे लोक अजूनही एक आपलेपणाने जोडून असणारे लोक महालातूनच अनेक लोक आपलं घर विकून जे आले ते पश्चिम. पण नागपुरातला असा क्वचितच तुम्हाला माणूस सापडेल की ज्याची नाळ महालशी जुळलेली नाही किंवा जो पूर्वाश्रमीचा महाली नाही. त्याच्यामुळे कसं आहे की तो एक वेगळा, आणि तिथेच मुस्लिमही आहे, अनेक वर्षापासून राहतात. पण आतापर्यंत असं कधी झालं नाही, कधी अशी दंगल झाली किंवा मारामारी असं काही नाही. संघ मुख्यालय महालात आहे तिथेच. आणि नागपूर तसं बघा ना, इथे दीक्षाभूमी आहे, म्हणजे रक्तविहीन क्रांती जिथे झाली ती दीक्षाभूमी नागपुरात आहे. ताजुद्दीन बाबाचा दर्गा आहे, छोटा ताजबाग आहे, मोठा ताजबाग आहे, जिथे सर्व धर्मीय जातात, हिंदूही जातात. आणि हे पण आहे हेडगेवार स्मारक, म्हणजे संघ मुख्यालय. असं एक छान सामंजस्याचं शहर आहे. कधी म्हणजे मी जवळपास 94-95 ला मी नागपुरात आलो, तेव्हापासून मी कधी अशी दंगल नाही पाहिली नागपुरात. का सुरू आणि तुम्ही कोणासाठी करताय हे? बरं, याच्यात एक मला जे दिसतं किंवा ज्या सोशल मीडियावर ज्या चर्चा आल्या, आपण नेहमी म्हणतो एक 20, मला सांगा, पूर्ण मुस्लिम डॉमिनेटिंग दंगल झाली मग तिथे त्या शिवाजी पुतळ्याजवळ जे लोक शिवजयंती साजरी करतात ते कुठं दडून बसले होते तेव्हा? त्यांच्या घराच्या बाजूच्या हिंदूवर हल्ले होत होते तेव्हा विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते कुठे दडून बसले होते? आणि मग तुम्ही पत्रपरिषद असं सांगता की नाही आम्ही प्रत्येक घरात एक उभं नाही करू शकत बजरंग, ठीक आहे ते मान्य आहे, पण मग नाही तर तुम्ही दंगल करता कशाला? हे सर्व करता कशाला?
सर, या सगळ्या घटनांच्या निमित्ताने एक राज्यभरावरचा प्रश्न असा होतोय की राज्यभरातल्या जर का घटना बघितल्या तर आधी nitesh rane यांची केली जाणारी प्रक्षोभक विधानं, त्यानंतर या विधानानंतर कोकणामध्ये म्हणजे राजापूरमध्ये उसळलेली दंगल असो किंवा काही एका मध्यंतरी हायवेवरती एका मुसलमानाचं दुकान पाडून टाकण्यात आलं आणि मग एकीकडे nitesh rane असं वातावरण निर्मिती करत असताना लगेचच औरंगजेबाचा मुद्दा हा ऐरणीवरती येतो आणि औरंगजेबाच्या कबरीवरनं, खरं तर नागपूर हे खूप लांब आहे, 600-700 किलोमीटर लांब आहे औरंगजेबाच्या कबरीपासून, तिथं काही संबंध नाही औरंगजेबाच्या कबरीचा.
काही समज नाही ना.
हा, पण हा मुद्दा तिथं उचलला जातो आणि त्याच्यावरनं दंगल केली जाते. तर कुठेतरी ह्याच्यामध्ये भाजप सुद्धा आणि त्याला म्हणतो आपण की अनाठाई मुद्दे हे उचलून त्याच्यावरनं राजकारण केलं जाते, कारण की दंगल झाल्यानंतर दोष हा दोन्ही समुदायाला दिला जाणार, तेच लोकशाहीत होतं.
मी
पण असं असताना हे मुद्दे आता उचलणं भाजपकडनं हे कुठेतरी कॉन्स्पिरसीचा किंवा त्यांच्या एका राजकारणाचा भाग आहे असं वाटतं का भाजपाच्या?
अर्थात मी म्हटलेलं मगाशी की मुद्दे तापत ठेवा. औरंगजेबाची कबर नसती, दुसरी कुठली मजार असती. बरं, तुमच्याच केंद्राच्या पुरातत्व खात्यांनी त्या औरंगजेबाच्या स्मारकाला संरक्षित स्मारकाचा दर्जा दिला, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं संरक्षण करणं भाग आहे. आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाचे जे अनिल घनवट आहे त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली की त्या मंदिराच्या देखभालीसाठी 2 ते 3 लाख रुपये दिले जातात केंद्राकडून त्या कबरीच्या देखभालीसाठी. तुमचं सरकार आहे ना केंद्रात, मग त्या स्मारक, त्या कबरीचा संरक्षित स्मारकाचा दर्जा काढून टाका ना तुम्ही, कशाला ठेवता? तुमच्या हाती आहे ना, त्याची देखभाल बंद करा. ते करायचं नाही, लोकांना भावनात्मक मुद्द्यांवर पेटत ठेवायचं, विभाजित करायचं, हे काय राजकारण आहे? आता 3 दिवस, परवा, आज आणि उद्या 3 दिवस संपूर्ण महाल विभाग बंद राहील, म्हणजे दुकानं बंद, व्यापार बंद, सगळं बंद. मग हे नुकसान वेगळंच परत. याचं काय? दंगली मला असं म्हणायचं आहे की दंगली हा काही कुठल्याच प्रदेशासाठी, केवळ महाराष्ट्र नाही, या देशासाठी, आपला देश आपला दंगली कुठल्या चांगल्या नसतातच. म्हणजे तुमचं राजकारण होतं, सामान्य माणूस मरतो जो तुम्हाला निवडून देतो 5 वर्षासाठी, पण राजकारण कशाला करता या विषयावर? ते लिहून ठेवला महाराष्ट्र माझा, अशी त्यांचीच जाहिरात कॅम्पेन होती भाजप. असं होईल ना तुम्ही माणसं माणसामध्ये कशाला भांडण लावतात, बंद झालं पाहिजे.
नक्कीच सर, आता महाराष्ट्रात जे काही नागपूरमध्ये घडलेलं आहे तो एक कदाचित धडा म्हणून सगळ्याच राजकारण्यांना असेल आणि राजकारणी यातनं काय धडा शिकतात हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. अर्थात नागपूरमध्ये आता शांतता आहे असं दिसतंय, शांतता अशीच राहील.
अगदी बिलकुल नाही, नाही आहे, शांत आहे. फक्त माझं म्हणणं आहे की विरोधकांनी सुद्धा, म्हणजे विरोधक महाराष्ट्राचे रहिवासी नाही बा आणि त्यांच्या चला बा आपल्या हाती आयताच एक मुद्दा लागला, एवढ्या क्षुल्लक याच्याकडे मी पाहू नये. विरोधक देखील इथलेच आहे आणि सत्ताधारी पण इथलेच आहे. आलटून पालटून तुम्हीच सत्तेवर येणार आहात. आज ते जात्यात आहे, तुम्ही सुपात आहे एवढेच, पण सुपातले जात्यात, जात्यातले सुपात होतच राहणार आहे. त्याच्यामुळे ही सगळ्यांची जबाबदारी आहे की महाराष्ट्राला चांगलं ठेवणे, सुस्थितीत ठेवणे आणि अशा धार्मिक तेढ निर्माण होऊ नये याची काळजी घेणे.
नक्कीच सर, आगामी काळात काय होणार आहे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि नागपूरमध्ये नेमकं काय घडलंय याची इत्थंभूत माहिती दिल्याबद्दल पॉलिटिक्सच्या चॅनलकडनं मी तुमचे खूप खूप आभार मानतो. प्रेक्षकांना विनंती करतो, तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर नागपूरमध्ये नेमकं काय घडलं याबाबत तुम्हाला काय वाटतं या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि the politics channel subscribe करा. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.